SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील अवैध कत्तलखान्यांवर पोलीस वारंवार कारवाया करतात. मात्र यातील कसाई कत्तलीसाठी आणलेली जनावरं विविध भागामध्ये झाडाझुडपात बांधून ठेवतात. संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी 3 दिवस संगमनेर शहरातील अलकानगर, मदिनानगर या भागातून 42 जनावरं कसायांच्या तावडीतून सोडवली आहेत. या सर्व जनावरांची रवानगी पांजरापोळ जीवदया संस्थेमध्ये केली गेली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या 42 जनावरांना जीवदान दिलंय. तर यात पोलिसांनी जवळपास 18 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
संगमनेर शहरामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान तसेच काल देखील संध्याकाळी केलेल्या एकूण 9 कारवायांमध्ये आपण तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या एक कारवाईमध्ये एकूण 42 जनावरं आपण ताब्यात घेतलेली आहेत. त्या अनुषंगाने संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच ही जनावरे आपण गोशाळा येथे जमा करण्यात आलेली आहेत.
कोणत्या कोणत्या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली?
संगमनेरमधल्या अलकानगर, मदिनानगर तसेच जे मौलाना अब्दुल कलाम सभागृह आहे त्याच्या पाठीमागील भागांमध्ये ही कारवाई आपण केलेली आहे.
संगमनेर शहरामध्ये लपून छपून राजरोसपणे कत्तल सुरू आहे. पोलीस कायमच या भागात कारवाई देखील करतायत. मात्र तरीही हे अवैध कत्तलखाने चालवणारे बहाद्दर विविध भागात गायी आणि वासरं कत्तलीच्या उद्देशानं बांधून ठेवतात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.